नमस्कार मित्रांनो, मी DHIRAJ DONGARE, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो. मी तुम्हाला सांगणार आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये 2018मध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू झालं होतं, जेणेकरून त्याच्यासाठी 1000 कोटीचा निधी आला होता. त्यापासून तर आत्तापर्यंत काही कामं झालेलीच नाही आहे असं छत्रपती संभाजीनगर याच्या न्यूजपेपरमध्ये तुम्ही बघू शकता. हा पेपर आहे 3 तारखेचा, 3 फेब्रुवारीचा. त्यामध्ये काय आलेलं आहे क्लिअरपणे मी तुम्हाला सांगतोय. छत्रपती संभाजीनगरमधील एक हे Chikalthana road MIDC Ramnagar परिसरात राज्यमार्गाचा हायवे आहे जो मोठा, तिथं एक मोठा नाला झालेला आहे. त्याला काही सेफ्टीही नाही आहे. मी फोटो ॲड करून देईल नंतर, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये नाला आहे, त्यामध्ये कोणीही पडण्याची भीती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, तरी शासनाने त्याच्याकडे लक्ष नाही. अपघात होऊ शकतो, त्याला बॅरिकेडसुद्धा लावलेले नाही आहेत त्यामध्ये. आणि हे आता स्मार्ट सिटीचं बोलतो, सॉरी, दुसरं मी वळालो कारण की ते माझ्या डोळ्यासमोर आहे, त्यामुळे मी बोललो. 1000 कोटीचा निधी आला होता, 2018पासून काम पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये जाधववाडी म्हणजे तुम्ही नाव ऐकलं असेल जाधव मंडी, तिथं एक बस डेपो होणार होता, तो झालेला नाही आहे. त्यानंतर एक सफारी पार्क होणार होतं, तेही झालेलं नाही आहे. आणि नाट्यगृह, सिडको नाट्यगृह हे सुद्धा काही काम त्याचं झालेलं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे, स्मार्ट सिटी आता शासनाने महानगरपालिकेला टाईम दिलेला आहे मार्च 2025पर्यंत हे सर्व कामं झाले पाहिजे म्हणून, जेणेकरून स्मार्ट सिटी छत्रपती संभाजीनगर हे स्मार्ट सिटी व्हायला पाहिजे पूर्णपणे. स्मार्ट बसेस तर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. स्मार्ट बसेस आलेला आहे, पण स्मार्ट सिटी होत नाही आहे. आपल्या रस्त्याचे काम तसेच राहिलेले आहे, पाण्याचा प्रश्न तसाच राहिलेला आहे. आणि एवढा निधी असून, एवढं गव्हर्मेंटने पैसे देऊनसुद्धा काम का होत नाही, हा प्रश्न आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये राहण्याला प्रत्येक जणांनी विचारला पाहिजे. कारण की गव्हर्मेंट पैसे देते, आपले महानगरपालिका काम करत नाही आहे असं मला वाटतं आहे. आणि प्रत्येक जणांनी हा प्रश्न महानगरपालिकेला विचारला पाहिजे असं मला वाटतं यामध्ये. कारण की पाण्याचा प्रश्न खूप बिकटपणे आहे. आता तर आपण फेब्रुवारी जस्ट स्टार्ट झालेली आहे, पुढच्या महिन्यापासून उन्हाळा चालू होईल. तुम्हाला माहिती आहे आपल्याला जायकवाडी धरणातून पाणी येतं, तिथेही व्यवस्थित काम होत नाही ते सुद्धा दिसतंय. आता सफारी पार्कचं तुम्ही इथं नावसुद्धा नसेल ऐकलं. सफारी प्रोजेक्ट म्हणजे 2018 आता चालू आहे 2025.
जवळजवळ 7 वर्ष झालेली आहे. 7 वर्षामध्ये काम होत नाही आहे, करत नाही, याचा अर्थ तुम्ही समजू शकता आपली महानगरपालिका किती शांतपणे काम करते. म्हणजे फक्त छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या सिटीला नाव दिलेलं आहे, ते नाव जपण्याचं काम महानगरपालिका करत नाही असं मला वाटतं आहे. गव्हर्मेंटनं ध्यान देतं आहे, निधी येतो आहे, पण निधी कुठं जातो आहे हे आपल्याला बघावं लागेल. आमदाराला, खासदाराला विचारावं लागेल ह्या गोष्टी, कारण की आपल्याला छत्रपती संभाजीनगर पूर्णपणे चांगलं बनवायचं असेल, पुरा जगाला देखावे असेल असं बनवायचं असेल तर आपलं प्रत्येकाचं हे काम आहे. आपण हे विचारलं पाहिजे गव्हर्मेंटला, गव्हर्मेंट तर करते, सॉरी, महानगरपालिकेला विचारलं पाहिजे. आमदार, खासदार, महापौर, नगरसेवक आपल्यासाठी काय करताय? फक्त निधी येतोय, तो निधी कुठं जातोय? तुम्ही बघू शकता की जाधववाडीमध्ये एवढी मोठी जाधव वाडीची मंडी आहे. पुऱ्या महाराष्ट्रातून लोकं तिथे येतात सामान विकण्यासाठी. तिथं प्रॉपर रस्ते नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे आणि जी थोडीफार होती त्यालाही नुसतं नाबूद करून टाकलेलं आहे लोकांनी. सिक्युरिटी चांगली नाही आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने छत्रपती संभाजीनगरच्या काळजी घेतली पाहिजे, आपल्या शहराचं नाव जपलं पाहिजे आणि एक आदर्श आपलं छत्रपती संभाजीनगर कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मला माझा एक वैयक्तिक प्रश्न असा आहे की आपण आपल्या महाराजांचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलेलं आहे, तर मला असं वैयक्तिक वाटतं की आपल्या शहरामध्ये दारू बंद व्हायला पाहिजे. ती देशी असो, ब्रँडेड असो या कोणतीही असो, या ती काय म्हणतात ती गावरान असो, कोणतीही असो, प्रत्येक 101% ती बंद व्हायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.